लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती कागल शहरात मोठ्या उत्साहाने संपन्न. ऐतिहासिक गैबी चौकातील महापुरुषांच्या पुतळ्यांना वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन साहेब मुश्रीफ यांनी विनम्र अभिवादन केले. कागल शहरात आयोजित करण्यात आलेल्या बापूसाहेब महाराज चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करताना वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन साहेब मुश्रीफ. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैयासाहेब माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, अजितराव कांबळे, माजी उपनगराध्यक्ष सौरभ पाटील, प्रवीण काळबर, विवेक लोटे, दलित मित्र बळवंतराव माने, नवाज मुश्रीफ, संजय ठाणेकर, संजय फराकटे, कागल शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय चितारी, सुधाकर सोनुले, प्रकाश सोनुले, रोमन्ना सोनुले, गणेश सोनुले, डॉक्टर शिवशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती अध्यक्ष राहुल कारंडे, उपाध्यक्ष संतोष सोनुले, सेक्रेटरी अमोल सोनुले, खजनीस रोहन सोनुले, सदस्य तुषार सोनुले, आशुतोष सोनुले, सागर सोनुले, शुभम सोनुले, सुमित सोनुले, सौरभ सोनुले, बबन हेगडे, प्रदीप हेगडे, आशू बल्लाळ, प्रेम सोनुले, सुशांत सोनुले व जयंती उत्सव समितीचे सर्व सदस्य व इतर मान्यवर उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क कागल न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.